रखरखत्या उन्हाळ्यात सुद्धा बांधकामासाठी फुकट पाणी वापरणाऱ्या लोकांच्यावर मानकापूर ग्रामपंचायत कारवाई करणार का? आता सध्या एप्रिल महिना चालू असून लोकांना उन्हाचे चटके सोसवेना झाले आहेत. अशा या रखरखत्या उन्हामुळे पाणी टंचाई कधी भासेल हे सांगता येत नाही. मात्र मानकापुरातील काही लोक शिकले सवरलेले असताना सुद्धा सरकारी पाण्याच्या टाकीला पाईप जोडून भरदिवसा बांधकामासाठी पाणी वापरत आहेत. सदरच्या वॉर्डातील ग्रामपंचायत सदस्य झोपेतच आहे असं वाटते. पाण्याची टाकी सरकारी, लाईट बिल भरते ग्रामपंचायत आणि पाणी वापरतात लोक, ते सुद्धा शिकलेले सवरलेले मोठ्या घरातील आणि आश्चर्य म्हणजे चक्क फुकट पाणी वापरत असतात. बांधकाम स्वतःचे, पाणी सरकारचे. मात्र या फुकट पाणी वापरणाऱ्यांना मानकापूर ग्रामपंचायत प्रशासन जाब विचारत नाही किंवा पाणी वापरणाऱ्यांच्यावर कोणतीही कारवाई करत नाही. आज शनिवारी 20/4/2024 रोजी सायंकाळी 4च्या दरम्यान गणपती देऊळ ते बिरेश्वर बँकेपर्यंतच्या टप्प्यात एक बहादर नागरिक आपल्या घराच्या गिलाव्याला सरकारी मिनी वॉटर टँकमधून राजरोसपणे पाणी घेत होता. बहादराला विचारले असता कर कर शूटिंग कर आणि बातमी लाव, काय करतात करू द्या, अशा दर्पोक्तीची भाषा बोलून गेला. अशा या पाणी फुकट्यांच्यावर मानकापूर ग्रामपंचायतीचे धडाडीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व कमिटीने एकमुखी निर्णय घेऊन कडक कारवाई करावी, म्हणजे या रखरखत्या उन्हात पाणी कसे वापरावे कळेल. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.